नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
युवकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे अठरा अठरा तास अभ्यास करून ज्ञानार्जन करावे. या ज्ञानाचा वापर स्पर्धा परीक्षा यशस्वी करण्यासाठी करावा आणि उच्च पदस्थ अधिकारी झाल्यानंतर आपल्या पदाचा आणि ज्ञानाचा उपयोग समाजाच्या कल्याणासाठी करावा, असं आवाहन परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं परभणी शहरातील महात्मा फुले कॉलनी येथील बौद्ध विहारास आणि जयंती कमिटीच्या भेटी देण्याच्या अनुषंगाने त्यांनी सर्वांशी संवाद साधला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आधारित लहान मुलांना, युवकांना प्रश्न विचारून त्यांचं कौतुक केलं आणि भविष्यात स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकांचा संच वितरित केला. साधलेल्या संवादातून अनेक लहान मुलांनी आम्हालाही कलेक्टर, एस पी होण्याचा मनोदय व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने साधलेल्या या संवादाला तरुण समाजबांधव, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते बी एच सहजराव, प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे, पोलीस अधिकारी उपस्थित होते. शहरातील साकला प्लॉट, अजिंठा नगर, राहुल नगर, भीमनगर, गौतमनगर येथे देखील आंबेडकरी चळवळीशी सर्वांशी संवाद साधून तेथील बुद्धविहारास अनेक पुस्तकाचं वाटप करून एक आगळा वेगळा उपक्रम पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी राबवला आहे. त्यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.